देशाचे भावी नागरिक घडवण्याचे काम हे शिक्षक करत असतात. त्यामुळे आईवडिलांनंतर मुलांच्या आयुष्यामध्ये शिक्षकांना, गुरूंना खूप महत्त्व आहे. जीवनाला दिशा देण्यात आणि आपली जडणघडण करण्यात गुरूंचा वाटा खूप मोठा असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे दुसरे राष्ट्रपती डाॅ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो, शिक्षक दिनाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षकांच्या भूमिकेचे महत्त्व आणि भावी पिढ्यांच्या जागरूकतेसाठी हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या कौतुकाचा एक विशेष दिवस आहे. डाॅ.सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक शिक्षक होते, तसेच ते भारताचे दुसरे राष्ट्रपतीही होते. आजच्या दिवशी शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. शिक्षकांचा सन्मान करण्याची ही परंपरा खूप जुनी आहे. या दिवशी विद्यार्थी शिक्षकांप्रती कृतज्ञता म्हणून विविध कार्यक्रम आयोजित करतात. तसेच आपल्या संस्कृतीत आईनंतर दुसरं महत्त्वाचं स्थान असतं ते आपल्या गुरुला. आपल्या जीवनाला दिशा देण्यात आणि आपली जडणघडण करण्यात गुरुचा खूप मोठा वाटा असतो. त्यामुळेच आपल्याकडे शिक्षक दिनाला खूप मोठे विशेष महत्त्व आहे. व्यक्ती आणि समाजाच्या विकासात शिक्षणाचा वाटा मोलाचा आहे. जिथे शिक्षण आहे तिथे विकास आहे. म्हणूनच शिक्षणातून व्यक्तीची जडणघडण करणाऱ्या शिक्षकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. 5 सप्टेंबरलाच का शिक्षक दिन साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे, भारताचे दुसरे राष्ट्रपती डाॅ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे 5 सप्टेंबर हा शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. 5 सप्टेंबर 1888 रोजी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. त्यांनी भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती अशी दोन्ही पदे भूषवली असली तरी शेवटपर्यंत आदर्श शिक्षकाची ओळख त्यांनी जपली होती. ते एक महान तत्वज्ञ आणि विद्वान होते. राधाकृष्णन यांनी कोलकाता विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ यासारख्या संस्थांमध्ये प्राध्यापक म्हणून काम केले होते. ते एक चांगले लेखक सुद्धा होते. त्यांनी अमेरिका आणि युरोपमधील व्याख्यानांमधून आंतरसांस्कृतिक समज वाढवण्यास योगदान दिले होते. डाॅ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो? यामागे एक किस्सा आहे. हा किस्सा म्हणजे त्यांच्या नम्रतेचा आणि शिक्षकी कामाविषयीचा आदराचा पुरावा आहे. डॉक्टर राधाकृष्णन 1962मध्ये भारताचे राष्ट्रपती झाले. तेव्हा काही विद्यार्थी त्यांना भेटायला आले आणि त्यांनी 5 सप्टेंबर रोजी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची विनंती केली.
मात्र विद्यार्थ्यांनी हा दिवस शिक्षकांना समर्पित करावा अशी सूचना त्यांनी केली. तेव्हापासून 5 सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. अशा प्रकारे ते किती आदर्श व्यक्तिमत्व होते हे सिद्ध होते. म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. भारतामध्ये सर्वप्रथम 1962 मध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. 1954 मध्ये भारतरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. भारतीय संस्कृतीत गुरु आणि शिष्य यांच्यातील नातेसंबंधांना खूप महत्त्व आहे. 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन केवळ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी करत नाही, तर शिक्षकांचे समर्पण आणि मेहनतींचा सन्मान करतात. विद्यार्थ्यांना आपल्या आवडत्या शिक्षकांविषयी त्यांची कृतज्ञता आणि कौतुक व्यक्त करण्याची संधी मिळते. तर शिक्षकांना आत्मनिरीक्षण करण्याची आणि विद्यार्थ्यांसाठी निरोगी आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण करण्याची संधी मिळते. अशा प्रकारे शिक्षक दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रांनो, तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.